नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती हक्काची या मराठी यूट्यूब चॅनलवर मी विशाल उबाळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, 2023मध्ये जो रब्बी पीक विमा भरला गेला होता त्याचे पैसे आता डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर म्हणजेच DBT सिस्टमद्वारे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येत आहे. तर तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती पैसे मिळाले आहे हे कसे चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये step by step live process पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती पैसे मिळाले आहे हे पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करायचे आहे आणि सर्च बारमध्ये PMFBY असे सर्च करा. PMFBY असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे वरतीच प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही वेबसाईट दिली आहे. तर तुम्हाला या वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परत नवीन पेजवर याल तर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर असा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक नंबरलाच इथे फार्मर कॉर्नर हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी इथे ऑप्शन येईल. तर इथे जो पीक विमा भरता वेळेस तुम्ही मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा इथं तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली रिक्वेस्ट फॉर OTP हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर यावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकण्यासाठी इथे ऑप्शन आला आहे. तर इथे जो तुम्ही ज्या व्यक्तीचा पीक विमा भरला आहे त्या व्यक्तीचा इथे आधार नंबर टाकून घ्या आणि परत जसा कॅप्चा कोड दिसत आहे तसा कॅप्चा कोड इथे टाकून घ्या. आधार नंबर आणि कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर परत रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP send करण्यात येईल. जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. सबमिट ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही इथे बघू शकता या लाभार्थ्याला 9,926 रुपये हे जमा झाले आहे. तर
मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला इथे इयरमध्ये 2023 निवडून घ्यायचं आहे आणि सेक्शनमध्ये रब्बी निवडून घ्यायचं आहे.
तर कोणत्या पिकाला किती पैसे मिळाले आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे तुमच्या पिकाचे नाव इथे देण्यात आले आहे. जसे की वरती चना दाखवण्यात आले आहे व खाली वीट दाखवण्यात आलं आहे, म्हणजेच हरभरा आणि गहू हे दोन पिकं या लाभार्थ्यांनी भरले होते. तर इथे तुम्ही बघू शकता, वरती हरभऱ्याच्या समोर इथे तुमचे क्षेत्र सुद्धा दाखवण्यात आले. इथे 30 गुंठे हरभरा हे पिकासाठी पीक विमा भरला आहे व त्याच्यासमोर अप्रूव्हच्या बाजूला तुम्हाला व्ह्यू हा ऑप्शन दिसत आहे. तर व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करा. व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, क्लेम अमाऊंट 4305 रुपये हे हरभरा या पिकासाठी ह्या शेतकऱ्याला मिळालेले आहे. तसेच तुम्हाला नंतर गव्हासाठी किती मिळाले आहे, तर इथे तुम्ही बघू शकता, गव्हाच्या समोरच 44 आर, म्हणजेच 44 आर हा गहू भरलेला आहे व या पिकासाठी तुम्हाला किती पैसे मिळाले आहे, तर व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करा व इथे वरती तुम्ही बघू शकता, 5621 रुपये हे गव्हासाठी मिळाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचेही कोणत्या पिकासाठी किती पैसे मिळाले सहजरित्या तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.